बॉलिवूडमध्ये सोनाली बेंद्रे, राकेश रोशन, किरण खेर, संजय दत्त आणि क्रिकेटर युवराज सिंग अशा अनेक सेलिब्रिटींनी कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराला मात देत आपल्या कामांनी लोकांना प्रेरित केलं आहे. तसंच आयुष्मान खुराना याची पत्नी, लेखिका आणि दिग्दर्शिका Tahira Kashyapचा प्रवास आपल्याला प्रेरणा देतो. नुकतंच ताहिराला दुसऱ्यांदा breast cancer झाल्याचं समजलं, पण तिचा सकारात्मक दृष्टिकोन आणि जिद्द आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायक आहे. कॅन्सर सारख्या आजारापासून आपला बचाव कसा करता येईल आणि Tahira Kashyapचा हा प्रवास सुरुवातीपासून जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. ताहिराला पहिल्यांदा कर्करोगाचं निदान दोन हजार अठरा मध्ये झालं होतं. तो कर्करोग स्टेज झिरो मध्ये होता, म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेत. तिने उजव्या स्तनावर मास्टेक्टॉमी शस्त्रक्रिया केली आणि किमोथेरपीच्या सत्रांमधून गेली. या काळात तिचे केस गळाले, पण तिने हे सगळं सकारात्मकतेने स्वीकारलं. आयुष्मान आणि आपल्या कुटुंबाच्या पाठिंब्याने ताहिरा पूर्णपणे बरी झाली आणि ती पुन्हा सामान्य आयुष्य जगू लागली. ताहिराने आपल्या अनुभवांवर पुस्तकही लिहिली, ज्यामुळे अनेकांना तिच्या प्रवासाने प्रेरणा मिळाली आणि लोकांच्या नजरेत तिच्याबद्दलचा आदर वाढला. पण आता दोन हजार पंचवीस मध्ये सात वर्षांनंतर ताहिराला पुन्हा कर्करोग झाल्याचं समजलं. तर असं का होतं हे समजून घेऊया. काही वेळा कर्करोगाच्या पेशी सूक्ष्म स्वरूपात शरीरात राहतात आणि पुन्हा सक्रिय होतात. अनुवंशिक कारण किंवा बाह्य घटकही याला कारणीभूत असू शकतात. ताहिराने सांगितलं की नियमित तपासणीमुळे हा कर्करोग लवकर ओळखला गेला. ती असंही म्हणाली, हा माझा दुसरा राऊंड आहे आणि मी याही वेळी लढेन. ताहिरा आता शस्त्रक्रिया, किमोथेरपी किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने आवश्यक उपचार घेणार आहे आणि तिच्या या प्रवासाने आपल्यासारख्या सामान्य माणसांमध्ये जागरूकता पसरवत राहील. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आणि Indian Council of Medical Research यांच्या अहवालानुसार दोन हजार पंचवीस मध्ये भारतात कर्करोगाने होणाऱ्या मृत्यूंची संख्या लक्षणीय असेल, ज्यामध्ये मागील वर्षांपेक्षा वाढ होऊन सुमारे एक पॉईंट एक दशलक्ष मृत्यू होण्याची शक्यता आहे. या सगळ्यानंतर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, breast cancer पासून आपला बचाव कसा करता येईल? सर्वात आधी तर नियमित तपासणी गरजेची आहे. चाळीस वर्षांवरील महिलांनी दरवर्षी मॅमोग्राफी करावी आणि प्रत्येकाने दर महिन्याला स्वतःच्या स्तनांची तपासणी करावी. आरोग्यदायी जीवनशैली हे अत्यंत महत्त्वाचं आहे. संतुलित आहार, रोज तीस मिनिटांचा व्यायाम आणि वजन नियंत्रण ठेवा. धूम्रपान, मद्यपान टाळा आणि तणाव कमी करण्यासाठी योग किंवा ध्यान करा. आणि जर कुटुंबात कर्करोगाचा इतिहास असेल तर जेनेटिक चाचण्या करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणतीही गाठ किंवा आपल्या शरीरात काही बदल जाणवला तर त्वरित डॉक्टरांना भेट द्या. Tahira Kashyapचा प्रवास आपल्याला शिकवतो की कर्करोगाशी लढण्यासाठी शारीरिक उपचारांइतकंच मानसिक बळ आणि जागरूकता महत्त्वाची आहे. ताहिराचा सल्ला, नियमित तपासणी करत राहा, कारण लवकर निदान हा सर्वात मोठा आधार आहे. आपणही जागरूक होऊया, स्वतःची काळजी घेऊया आणि इतरांना प्रेरणा देऊया.